खारघरमध्ये 22 आणि 23 नोव्हेंबर 2025 रोजी होणाऱ्या रोलिंग लाऊड इंडिया या आंतरराष्ट्रीय संगीत महोत्सवात दारू विक्री आणि सेवनास परवानगी देण्यात येणार असल्याच्या बातम्यांमुळे स्थानिक नागरिकांनी तीव्र विरोध दर्शवला आहे. संघर्ष खारघर या संस्थेच्या वतीने आमदार प्रशांत ठाकूर आणि प्रशासनाकडे निवेदन सादर करून कार्यक्रमात दारू विक्री आणि सेवनाची परवानगी तात्काळ रद्द करावी अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी कार्यक्रमाच्या आयोजनाचा आम्ही विरोध करत नसून त्या ठिकाणी दारू विक्री आणि सेवनास खारघरकरांचा ठाम आणि एकमुखी विरोध असल्याचे सांगितले. खारघरमधील ज्या मैदानावर हा कार्यक्रम होणार आहे ते मैदान केवळ मनोरंजन स्थळ नसून ते खारघरकरांच्या धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक भावनांशी जोडलेले आहे. याच मैदानावर यापूर्वी अश्वमेध यज्ञ, इस्तिमा आणि महाराष्ट्र भूषण पुरस्कार सोहळ्यासारखे अनेक महत्त्वाचे सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि राज्यस्तरीय कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. स्थानिक नागरिकांची भूमिका आहे की आम्ही कार्यक्रमाच्या आयोजनाचा विरोध करत नाही, मात्र अशा पवित्र आणि सामाजिक मूल्यांचे जतन करणाऱ्या स्थळी दारू विक्री आणि सेवनास परवानगी देणे हे स्थानिक नागरिकांच्या भावनांना ठेच पोहोचवणारे आहे. संघर्ष खारघरने प्रशासनाकडे मागणी केली आहे की या कार्यक्रमासाठी दिलेली दारू विक्री आणि सेवनाची परवानगी प्रशासनाने तात्काळ रद्द करावी आणि रोलिंग लाऊड इंडिया हा कार्यक्रम पूर्णपणे दारूमुक्त स्वरूपात आयोजित करण्यात यावा. खारघरचे सांस्कृतिक स्वरूप, सार्वजनिक सुरक्षा आणि दारूमुक्त वातावरण जपण्यासाठी प्रशासनाने योग्य निर्णय घ्यावा अशी विनंती करण्यात आली आहे. या मागणीसाठी संघर्ष खारघरच्या वतीने आमदार प्रशांत ठाकूर यांना निवेदन सोपवण्यात आले आहे. आमदार ठाकूर यांनी हे निवेदन पुढील कार्यवाहीसाठी संबंधित प्रशासनाकडे सादर केले आहे.